आज आपण पारंपरिक पद्धतीने मेतकूट बनवतोय. तर बऱ्याच जणांना मेतकुटाची रेसिपी हवी होती, तशा बऱ्याच कमेंट्स आल्या होत्या, तर त्यांच्यासाठी खास ही रेसिपी. हे मेतकूट कुठल्याही पदार्थामध्ये घातलं तर तो पदार्थ खायला एकदम खमंग लागतो आणि हे एकदा तुम्ही बनवून ठेवलं तर अगदी तीन ते चार महिने आरामात टिकतं आणि यापासून तुम्ही अनेक पदार्थ बनवू शकता. गरम गरम भातावर हे मेतकूट तूप घालून खाता येतं. मेतकूट लावलेले पोहे, मेतकूट लावलेले मुरमुरे, मेतकुटाची chutney बनवता येते. शिवाय पोळीसोबत हे मेतकूट तिखट, मीठ, तेल घालून खाता येतं. अगदी मुलांना तुम्ही याचा रोलसुद्धा बनवून देऊ शकता. तर असे अनेक प्रकार या मेतकुटापासून बनवता येतात. मेतकूट बनवण्यासाठी आता सुरुवातीला आपण लागणारं साहित्य पाहूया. दोन वाट्या मी इथे हरभऱ्याची डाळ घेतली आहे, एक वाटी उडदाची डाळ, अर्धी वाटी तांदूळ. तांदूळ तुम्ही यासाठी कुठलेही वापरले तरी चालेल, जे रोज भातासाठी घेता ते घेतले तरी चालेल. पाव वाटी गहू, तीन छोटे चमचे धणे, दोन छोटे चमचे जिरे, दोन छोटे चमचे मोहरी, पाच ते सहा लाल मिरच्या. लहान मुलांसाठी जर हे मेतकूट बनवत असाल तर त्यामध्ये मोहरी आणि लाल मिरच्या घालू नका. एक चमचा हळद, एक चमचा मीठ, अर्धा चमचा यातून आपण हिंग घेणार आहोत. तर बरेच जण खडा हिंग वापरतात, पण मी घरीच मिक्सरवर हे दळून घेणार असल्यामुळे मी यामध्ये रेडीमेड जो हिंग मिळतो तोच वापरणार आहे. अर्धा चमचा सुंठ पावडर आणि इथे मी जायफळ घेतले तर पाव चमचा इतपत आपण किसून घेणार आहोत. आता हे सगळे जिन्नस आपल्याला भाजून घ्यायचेत. तर सुरुवातीला एका जाड बुडाच्या कढईत ही हरभऱ्याची डाळ घालूया आणि मंद गॅसवर आता या डाळीला भाजून घ्यायचंय. तर भाजताना अजिबात घाई करायची नाही, छान अशी ही डाळ भाजून घ्यायची आहे आणि गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे. गॅस जर तुम्ही मोठा केला तर डाळ तर पटकन भाजल्या जाईल, पण आतून ती कच्ची राहील. त्यामुळे चमच्याने सतत हलवत मंद गॅसवर याला भाजायचंय. जितके सगळे जिन्नस तुम्ही खरपूस भाजून घ्याल तेवढं मेतकूट खायला खमंग लागतं. डाळ छान भाजल्या गेली की थोडासा त्याचा भाजल्याचा सुगंध येतो. तर साधारण आता आठ ते दहा मिनिट झाली आहेत, डाळ आपली भाजून झालेली आहे, याचा रंग बदललाय. तर आता काढून घेऊया. याच कढईत आता उडदाची डाळ घालायची आहे आणि या डाळीला पण मंद गॅसवर भाजून घ्यायचंय. हरभऱ्याच्या डाळीपेक्षा उडदाची डाळ लवकर भाजली जाते. हरभऱ्याची डाळ आकाराने थोडी मोठी असते आणि उडदाची लहान असते. बारीक असल्यामुळे ही पटकन भाजल्या जाते.
तर आता तुम्ही इथे पाहू शकता या डाळीचा रंग बदललाय आणि उडदाची डाळ भाजून झाली की त्याचा खूप छान असा भाजल्याचा सुगंध येतो. तर ही डाळ पण आता भाजून झालेली आहे, काढून घ्यायची आहे. आता तांदूळ घालूया. तांदूळ पण सतत चमच्याने हलवत मंद गॅसवर भाजायचे आहेत. तांदूळ भाजल्या गेले की थोडेसे फुलतात आणि आकाराने थोडेसे मोठे होतात. तर थोड्या वेळातच तुम्ही पाहू शकता हे फुलले आहेत आणि रंगही बदलला आहे. तर काढून घेऊया. गहू पण अशाच पद्धतीने भाजून घ्यायचेत. गहू भाजल्या गेले की थोडेसे फुलून येतात, त्याचा रंग बदलतो आणि थोडेसे तांबूस पण होतात. तडतड असा त्याचा आवाज यायला सुरुवात होते. तर इथे आता आपले गहू पण भाजून झाले, तडतडायला सुरुवात झाली आहे. कढईमध्ये आता धणे घालायचेत. दोन मिनिट हे धणे भाजून घेऊया आणि दोन मिनिट झाले की लगेच मोहरी घालायची आहे. मी आधी सांगितल्याप्रमाणे लहान मुलांसाठी बनवत असाल तर मोहरी घालू नका. जिरे घालायचेत आणि एकत्रित हे तिन्ही आता खमंग भाजून घ्यायचंय. आता धणे जिरे भाजल्याचा छानसा सुवास येतोय, तर काढून घेऊया. लाल मिरच्या पण आपल्याला थोड्या वेळच भाजून घ्यायच्या आहेत. याच्यातला ओलेपणा थोडासा कमी होईल इतपतच भाजून घ्यायच्या आहेत. फार याला भाजायचं नाही, नाहीतर त्या काळ्या होतात. आणि लाल मिरच्या नसतील तुमच्याकडे तर मिक्सरमधून फिरवताना त्यामध्ये थोडंसं तिखट घातलं तरी चालेल. आता या थोड्याशा कुरकुरीत झालेल्या आहेत तर काढून घ्यायच्या आहेत. हे सगळे भाजलेले जिन्नस आता एका ताटामध्ये काढून घ्यायचेत. हरभऱ्याची डाळ, उडदाची डाळ, तांदूळ, गहू, धणे, जिरे, मोहरी, लाल मिरच्या, अर्धा चमचा हिंग घालूया, अर्धा चमचा सुंठ पावडर, एक चमचा हळद. हळदीमुळे मेतकुटाला रंग खूप छान येतो. एक चमचा मीठ आणि पाव चमचा मी जायफळ किसणीवर किसून घेतलंय. आता हे सगळे जिन्नस आपल्याला थंड करून घ्यायचेत आणि थंड झाल्यावर आपण हे मिक्सरमधून काढून घेणार आहोत. तुम्ही जर जास्त प्रमाणात हे metkut करणार असाल तर मग गिरणीतून दळून आणा, पण आपण थोडंसंच बनवलं आहे त्यामुळे मिक्सरवर मी दळून घेणार आहे. आता हे थंड झालंय तर एका मिक्सरच्या भांड्यात घालूया.
आता चाळणीवर घालून मी हे चाळून घेणार आहे. आपलं ज्वारीचं पीठ असतं त्यापेक्षा अगदी थोडंसं किंचितसं मी जाडसर ठेवणार आहे, म्हणजे हे मेतकूट खायला कशामध्येही छान लागतं. सगळं चाळून घेतल्यानंतर वर जे राहिलं आहे ते परत मिक्सरच्या भांड्यात घालायचं आणि फिरून घ्यायचं, किंवा असं वर राहिलेलं तुम्ही एखाद्या भाजीसाठी वगैरे पण वापरू शकता. तर हे सगळं मी आता चाळून घेतलंय. खूप सुरेख असा ह्याला रंग आलाय. एखाद्या कोरड्या बरणीत हे भरून घ्यायचं. हवं तर बरणी उन्हात ठेवायची किंवा कपड्याने छान कोरडी करून घ्यायची. असं मेतकूट तीन ते चार महिने आरामात टिकतं. गरमागरम असट भातावर घालायचं, त्यावर थोडं तूप मीठ घालायचं आणि मग हा भात खायचा. एकदम भारी लागतो खायला. लहान मुलांना तुम्ही हा metkut bhat देऊ शकता किंवा कधी कधी आपल्याला पण असं साधं काहीतरी खावंसं वाटतं, तर आज मी भातासोबत लोणचं आणि ज्वारीचा पापड भाजून घेतला आहे. दुपारच्या वेळेस भूक लागल्यावर मुरमुऱ्याला तुम्ही हे मेतकूट लावून खाऊ शकता. मुरमुरे आता सध्या उन्हाळा आहे त्यामुळे मी थोडेसे उन्हात ठेवून घेतलेत, म्हणजे खाताना ते चिवट लागत नाहीत. वरून मेतकूट, तिखट आणि मीठ घालायचं, तेल घालायचं आणि शेंगदाण्याचं तेल असेल तर जरूर घाला, खायला एकदम छान लागतात. थोडेसे भाजलेले शेंगदाणे घालूयात. कैरी आणि कांदा सोबत खायला हे एकदम मस्त लागतात. अशाच पद्धतीने पोहे पण मेतकूट लावून तुम्ही बनवू शकता. दुपारच्या वेळेस काहीतरी चटपटीत खायला खूप छान लागतं. तर या पोह्यांना तुम्ही तिखट नाही घातलं, फक्त पोहे, मेतकूट, मीठ आणि तेल घातलं तरी पुरेसं आहे. आम्ही लहानपणी डब्यात हे metkut पोहे खूप घेऊन जायचो, खायला खूप छान लागतात. आणि लगेच खाणार असाल तर यामध्ये थोडीशी कोथिंबीर आणि कांदा कैरीसुद्धा तुम्ही चिरून घालू शकता. आता मेतकुटाची chutney करण्यासाठी मी दोन ते तीन चमचे दही घेतलं आहे. या दह्याला छान फेटून घ्यायचं आहे आणि नंतर यामध्ये मेतकूट घालायचं आहे. थोडासा शेंगदाण्याचा कूट, तिखट मीठ घालूया. तर आमच्याकडे ही chutney महालक्ष्मीच्या नैवेद्यामध्ये आपण जेव्हा भरपूर चटण्या कोशिंबीरी बनवतो त्यावेळेस नैवेद्याच्या ताटात ही चटणीसुद्धा असते. आणि इतर वेळेस जेव्हा पोळीसोबत खायची असेल तेव्हा मी यामध्ये बारीक चिरलेला कांदासुद्धा घालते. ही अशी सुद्धा तुम्ही खाऊ शकता किंवा तेल, मोहरी, जिऱ्याची फोडणी यावरून घालायची. भाजी खावीशी वाटत नसेल तर ही chutney बऱ्याच वेळेस मी बनवते. अगदी मेतकुटावर तिखट, मीठ, तेल घालून तुम्ही पोळीसोबत सुद्धा हे metkut खाऊ शकता.
किंवा पोळीवर हे मेतकूट तेल मीठ लावून घ्यायचं आणि त्याचा रोल बनवायचा. तर माझ्या मुलींना लहानपणी मी असाच रोल करून द्यायचे. तर अशा पद्धतीने हे मेतकूट वापरून तुम्ही बरेच प्रकार बनवू शकता. डाळींचा वापर करून हे मेतकूट बनवले असल्यामुळे यामध्ये प्रोटीन्स पण आहेत. तर जरूर हे बनवा आणि व्हिडिओ आवडला तर इतरांसोबत शेअर करायला अजिबात विसरू नका. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईबही जरूर करा. पुन्हा भेटूयात एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.